प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी मंगळवेढा शहरामध्ये विविध विकासां विकास कामांचा शुभारंभ, भूमिपूजन या निमित्तानं झालेला आहे. स आज आत्ताच या ठिकाणी दिव्यांग भवनासाठी जवळजवळ छत्तीस लाख रुपयाचा निधी आपण देऊन दिव्यांग भवनाचं सुद्धा भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये याच ठिकाणी सदुसष्ट लाखाचं कंपाऊंड वॉल पाण्याच्या टाकीसाठी त्याचंही भूमिपूजन या निमित्तानं झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये नागनेवाडी येथे त्या ठिकाणीसुद्धा पासष्ट लाखाची आर सी सी टाकी, पाण्याची टाकी, त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. एक कोटीच्या रस्त्याचंसुद्धा उद्घाटन झालेलं आहे. शिवाय जवळजवळ आठ कोटीच्या टाऊन हॉलचं ह्याही वास्तूचं उद्घाटन, भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच यापुढच्या कालावधीमध्ये यापूर्वी कामं भरपूर झालेली आहेत, यापुढेही मंगळवेढा शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं एक वास्तू टाऊन हॉलचीसुद्धा या निमित्तानं उभारणार आहे आणि अशा वास्तू मंगळवेढा शहराला सुशोभीकरण चांगल्या पद्धतीचं कृष्ण तलाव असतील किंवा अन्य अजून तलाव असतील तर यासुद्धा या यामध्ये सुद्धा वॉकिंग ट्रॅक करण्याचा या ठिकाणी मानस आहे. या पुढच्या कालावधीमध्ये तशाही पद्धतीच्या विकास कामांचा शुभारंभ आम्ही करण्याचा मानस या निमित्तानं आज करतोय.
दादा, खरं तर प्रजासत्ताक दिनानिमित्त एवढ्या मोठ्या कामाचं उद्घाटन झालंय, समाधान काय वाटतंय?
कारण आज आपण बघतोय की प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्र भारतामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य एक चांगल्या पद्धतीचं सगळ्यांनाच आहे, म्हणजे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुणी काय बोलावं, कुणी कशा पद्धतीनं करावं. तर या आजच्या सगळ्या उद्घाटनामध्ये की सगळी कामं, कारण रस्त्याची अवस्था खराब झालेली आहे, रस्ते चांगले झालेले आहेत, लोकांना पाणीचा पुरवठा कमी होतो आहे, पाण्याची टाकी या निमित्तानं होती आहे. माझे दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग बांधवासाठी त्यांना गेट टुगेदर असेल, त्यांच्या मिटिंग असतील किंवा एखादा रात्री अपरात्री कुठं थांबला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा दिव्यांग भवन होतं आहे, ह्याचाही मोठा आनंद या निमित्तानं होतो आहे. शिवाय मंगळवेढा शहरामध्ये एक मोठं टाऊन हॉल, म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम असतील, नाटक असतील किंवा विविध कार्यक्रम असतील तर त्या टाऊन हॉलमध्ये होतील अशा पद्धतीचं टाऊन हॉल आठ कोटीचं होतं आहे. ही नक्कीच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एक मंगळवेढा शहराच्या बाबतीत एक विकास कामांचा एक चांगला आज या निमित्तानं होतो आहे आणि नक्कीच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज होतो आहे, याचा खूप मोठा आनंद आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.